चांगलं आहे का ते सांगू.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, दरवर्षीप्रमाणे आपण ह्या वर्षी देखील कपाशीचे उत्कृष्ट वाण पाहणार आहोत.
वीस वीस तेरा चांगला इन्स्टंट रिझल्ट आणि चांगला महिन्या दोन महिन्यानंतर नंतर एक महिन्यानंतर आपण तणनाशक वगैरे घालून थोडा असं
आपण कपाशीचे पहिले पाच वाण पाहणार आहोत जे ज्याचं उत्पादन मोठ्या प्रमाणावर चांगलं आहे.
पन्नास म्हणलं युरिया वगैरे आता टाकायचं, युरिया
शेतकऱ्यांचा आपण फीडबॅक देखील घेतला आहे.
वीस काय कोणी वीस तीस
पहिलं कपाशीचं वाण पाहणार आहोत आपण यू एस ॲग्री सीड्सचं
वीस वीस तेरा चौदाशेला बसत. आर सी एफ
हा
सत्तर सदुसष्ट.
आर सी एफ
ना
यू एस ॲग्री सीड्सचं सत्तर सदुसष्ट हे नावाने मागलं जा जातं बाजारात. तर हे लवकर येणारं वाण आहे यू एस ॲग्री सीड्सचं सत्तर सदुसष्ट. याचं साधारण उत्पादन एकरी पंधरा क्विंटलच्या पुढंच आहे. तर असं एक चांगलं वाण आहे. आपण आता दुसरं वाण पाहणार आहोत, नावाजलेलं वाण आहे बाजारात, तुलसी सीड्सचं कबड्डी. तुलसी सीड्सचं कबड्डी हे वाण देखील चांगलं आहे, लवकर येणारं वाण आहे. जिरायती आणि बागायती दोन्ही या शेतकरी बांधव बांधव करू शकतात. तर हे देखील तुलसी सीडचं कबड्डी चांगलं वाण आहे. आणि तिसरं वाण आपण पा पाहणार आहोत राशी सीड्सचं राशी सीड्सचं वाण पाहणार आहोत आपण सहाशे
खत कोणी इथे का तिकडे
गोडाऊनला गोडाऊनला
एकोण साठ.
इथं नाही.
हे देखील चांगलं वाण आहे राशी सीड्सचं. ह्याचं बोंड देखील टपोरं असतं आणि शेतकरी नावाने मागतात आणि चांगलं अठरा ते एकोणीस क्विंटल एकरी उत्पादन आहे
वीस
मागची वरायटी चांगल्या माल आला.
राशी सीड्सचं सहाशे एकोणसाठ ह्या वाणाचं.
हा बघा एक नंबर आहे
आणि मैक चौथं जे वाण आपण पाहणार आहोत ते आहे मैको कंपनीचं
आपले सगळ्या मग अडीचशे तीनशे साडेतीनशे पाचशे
काय
त्र्याहत्तर एक्कावन्न.
रुपये साडेतीनशे
अतिशय नावाजलेलं वाण आहे मैको कंपनीचं त्र्याहत्तर एक्कावन्न. हे देखील चांगलं वाण आहे,
वीस तेरा
हा वीस तेरा करून बघा.
तर शेतकरी याला देखील पसंती दे देतात.
त्याच्याबरोबर काय असेल तर बघ नाही का
आणि शेवटचं पाचवं वाण आपण पाहणार आहोत मोक्षा.
खत नाही का त्याला?
मोक्षा हे वाण, याचं बोंड टपोरं असतं आणि साधारण रोगाला कमी बळी पडतं मोक्षा हे वाण.
त्याला दे ना मिक्स करून.
आणि पंधरा क्विंटल, चौदा ते पंधरा क्विंटलच्या पुढंच उत्पन्न आहे.
म्हणजे लगेचच त्याला मालाला फरक पडायला पाहिजे भविष्याने, तेवढा आपल्याला खर्च करायचा आहे त्या हिशोबाने त्याला
तर असे आपण
त्याचं पंचवीस किलोचे एक
नाही, हिशोबाने लावा जरा, आपले नेहमीचे कस्टमर आहे मालक.
दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील कपाशीचे पाच वाण पाहणार पाच वाण पाहिलेत.
पंचवीस किती एकर आहे?
अजून एक बाजारात नवीन यावर्षी वाण आलं आहे
आता दोन एकर आहे, इकडे एक एकर, इकडे एक असं आहे.
पंचवीस किलोचे एक दे म्हणजे अर्धा अर्धा करून दोन्ही याच्यामध्ये पाचशे पंधराशे रुपये.
मा मैको कंपनीचं, ते सध्या आपल्याकडे उपलब्ध नाही. त्याचं नाव आहे बाउन्सर. बाउन्सर ही देखील कपाशी उत्कृष्ट आहे,
अरे ते बी येते हो मालक.
हा बीच आहे ना पोत आणाय गेलं.
ही देखील चांगली मागणी आहे बाजारात.
घ्या घ्या घ्या.
तर हे कापूस उत्पादकांनी हे आपण चांगले वाण आहे, तर हे आपण वाण करू शकता.
घ्या घ्या, तुम्हाला लागतंय.
आणि आपला हा जो Shivraj Kapare Patil हा जो व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि आपला चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करा.
मिक्स करून टाकायचे. मामा
धन्यवाद.
तुम्ही नाही ओळखी ना.
नाही रे.